जय भीम, जय शिवराय. मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, Republican Party of India Athawale, Maharashtra Pradesh. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील तमाम सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांना तसेच पुरंदर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना, यामध्ये प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल किंवा इलेक्ट्रिक मीडिया असेल, या सर्वांना नम्र आवाहन करतो की गुरुवार दिनांक 30/10/2025 रोजी सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावे. त्याचप्रमाणे जेजुरी पोलीस स्टेशनचे अकार्यक्षम पोलीस अधिकारी दीपक वाकचौरे यांची तात्काळ बदली करण्यात यावी. त्याचप्रमाणे 7/6/2025 रोजी सासवड पोलीस स्टेशननी जो गुटख्याचा ट्रक पकडण्यात आला होता, तो ट्रक कोणाच्या सांगण्याने, कोणाच्या आदेशाने सोडण्यात आला याची खातेन्याय चौकशी करून दोषींवर त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी. याकरता पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या पाषाण येथील कार्यालयासमोर रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार, त्याचप्रमाणे रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सतीश केदार यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा श्रमिक ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संतोष नाना डोळस यांच्या नेतृत्वाखाली व पुणे शहर रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे अध्यक्ष किशोर पंडागळे यांच्या अध्यक्षतेखाली माननीय ग्रामीण पोलीस अधीक्षक साहेब पुणे ग्रामीण यांच्या कार्यालयावर रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जाहीर धरणे आंदोलन करणार आहे.
खरं तर रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं आणि लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले 10 महिने सातत्याने रिपब्लिकन पक्ष त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील, राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री, त्याचबरोबर खासदार सुप्रियाताई सुळे व पुरंदर हवेलीचे आमदार विजय बापू शिवतारे यांना देखील पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी 10/2/2025 रोजी सासवड पोलीस स्टेशन समोर रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने त्या ठिकाणी टाळनाद आंदोलन केले आहे. 21/4/2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी बोरीबाग सासवड यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण केलेले आहे आणि 14/7/2025 रोजी पुन्हा एकदा उपविभागीय पोलीस अधिकारी बोरीबाग सासवड यांच्या कार्यालयासमोर सलग 3 दिवस जागरण गोंधळ आंदोलन, चक्री धरणे आंदोलन आणि निदर्शन आंदोलन या प्रकारचे आंदोलन केलेले आहे. परंतु अद्यापही पुरंदर तालुक्यातील सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मटका असेल, गांजा असेल, चक्री असेल, ऑनलाईन मटका असेल, हातभट्टी दारू असेल किंवा हॉटेल आणि ढाब्यावर बेकायदेशीर अनधिकृतपणे विकणारी मद्य विक्री असेल किंवा हॉटेल आणि ढाब्यावर त्या ठिकाणी हुक्का पार्लर असेल, चक्री असेल, गांजा असेल, या प्रकारचे सर्व प्रकारचे अवैध धंदे भर लोकवस्तीत सुरू आहे. याबाबत अनेक वेळा आंदोलनं करून, अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा याच्यामध्ये बदल झालेला नाही. याच्यावर ठपका ठेवून तत्कालीन पोलीस अधीक्षक साहेब माननीय पंकज देशमुख साहेब यांनी त्या ठिकाणी दोन सासवड पोलीस स्टेशनचे 2 पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी निलंबित केलेले आहेत. त्यानंतर विद्यमान जे ग्रामीण पोलीस अधीक्षक आहेत संदीप सिंग गिल साहेब यांनी देखील आपला कालावधी पूर्ण झालेला नसताना सुद्धा सासवड पोलीस स्टेशनचे PI Rishikesh अधिकारी यांची त्या ठिकाणी बदली केलेली आहे. त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी बोरीबाग तानाजी बर्डे यांची देखील बदली करण्यात आलेली आहे. सासवड पोलीस स्टेशननी 6/7/2000 6 जून 7 जून 2025 रोजी त्या ठिकाणी अवैध गुटख्यांचा ट्रक पकडलेला होता. हा ट्रक याची सासवड पोलीस स्टेशन डायरीला नोंद नाही किंवा भोर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या कुठल्याच पोलीस स्टेशनला त्याची नोंद नाही, स्टेशन डायरीला त्याची नोंद नाही. तो ट्रक कोणाच्या आदेशाने सोडला गेला त्याची सर्वांची त्या ठिकाणी खातेन्याय चौकशी करून याच्यामध्ये जे दोषी अधिकारी आहेत यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आपण हे आंदोलन करत आहोत. रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून पुरंदर तालुका हा अवैध धंदेमुक्त तालुका करण्याकरता रिपब्लिकन पक्षाचा प्रयत्न हा कायम राहणार आहे. परंतु याबाबत काही दलाल आणि भडवे त्या ठिकाणी जनमानसामध्ये चुकीचा संदेश पोचवत आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं पुरंदर तालुका हा अवैध धंदेमुक्त झाला पाहिजे ही भूमिका घेऊन जे सामाजिक कार्यकर्ते असतील, सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे असतील किंवा राजकीय पक्षामध्ये काम करणारे असतील त्यांनी आंदोलनाला पाठिंबा द्यावा असं आव्हान या चॅनेलच्या माध्यमातून करतो. यापूर्वी सुद्धा पुरोगामी संघर्ष परिषद असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, बहुजन हक्क परिषद असेल, त्याचप्रमाणे इतर आम आदमी पार्टी असेल, या सर्वांनी मी ज्या ज्या वेळेस आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनाला त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्या सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खऱ्या अर्थानं जे उपविभागीय पोलीस अधिकारी होते तानाजी बर्डे यांच्या निष्क्रियतेमुळे सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू झालेला आहे आणि याला जबाबदार सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी हे होते. त्यांची आता माननीय अधीक्षक साहेबांनी बदली केलेली आहे. परंतु जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांची तात्काळ बदली करण्यात यावी आणि त्या ठिकाणी सक्षम असा पोलीस अधिकारी जेजुरी पोलीस स्टेशनला देण्यात यावा. त्याचप्रमाणे सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जे अवैध धंदे करतात यांच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. 3 पेक्षा अधिक गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांच्यावर तडीपारची कारवाई करणे आवश्यक आहे, परंतु अशी कारवाई त्या ठिकाणी केली जात नाही. आता नव्यानेच सासवड पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक म्हणून दीपक कुमार कदम साहेब हे रुजू झालेले आहे. त्याचप्रमाणे उपविभागीय अधिकारी म्हणून त्या ठिकाणी राजेंद्र सिंग गोर हे त्या ठिकाणी त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनाही विनंती करतो की आपण अवैध धंद्याच्या विरोधातली चळवळ ही सक्षमपणे राबवून सासवड पोलीस स्टेशन हद्दीत असेल किंवा आपल्या विभागात असेल, त्या विभागातील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्याकरता आपण त्या ठिकाणी सक्रिय सहभाग घेऊन या ठिकाणी पुरंदरच्या जनतेला न्याय द्यावा अशी एक विनंती आपल्या चॅनेलच्या माध्यमातून करतो. रिपब्लिकन पक्ष शेवटपर्यंत या ठिकाणी हा संघर्ष करणार आहे. कृपया सासवड किंवा जेजुरी पोलीस स्टेशननी दलाल आणि भडवे यांना माझ्याकडे पाठवून पुन्हा हे आंदोलन स्थगित करण्याबाबतचे प्रयत्न करू नयेत. आंदोलन करण्याबाबतचा आमचा निश्चय हा ठाम आहे आणि ते आम्ही करणार आहोत. त्यामुळे अधिक न बोलता पुन्हा एकदा पुरंदर तालुक्यातील सर्व राजकीय आणि सामाजिक संघटनेला आपल्या चॅनेलच्या माध्यमातून विनंती करतो आणि आपण हे जे रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने आंदोलन करतोय त्या आंदोलनाला आपण कळत न कळत हा सक्रिय पाठिंबा द्यावा अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.